गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. सगळ्यांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. घरोघरी बाप्पाचं आगमन झालेलं आहे. माझ्याही घरी बाप्पा आलेले आहेत आणि त्यांच्या सेवेत सध्या मी आहे. तर आज बाप्पांच्या नैवेद्यासाठी मी साजूक तुपातील शिरा करत आहे. बघताय तुम्ही, माझी तयारी झालेली आहे. हे मी एक अर्धी वाटी रवा, काजू, बदाम, विलायची, साखर, दूध आहे. ह्याच्यात मी पाणी अजिबात वापरणार नाही. दुधामध्येच मी हा शिरा करणार आहे आणि हे साजूक तूप आहे घरचं. तर चला सुरू करूया आजची साजूक तुपातील शिरा, बाप्पाचा प्रसाद. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. बघताय की मी आता पॅन ठेवलेला आहे गॅसवर आणि याच्यात मी आता आपलं साजूक तूप टाकून घेतो. तुपाचा आपल्याला ह्याच्यात भरपूर वापर करायचा आहे. मी 2 चमचे तब्बल तूप घेतलेलं आहे आणि नंतरही आपण वरतून घेणार आहोत. आता तूप तापलं की आपण आपले ड्रायफ्रूट्स त्यात टाकू आणि रवा देखील याच्यामध्ये छान परतून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. तूप तापलंय, आता मी काजू त्याचे मी तुकडा करून घेतले आणि बदाम. ह्याच्यात आपण मनुका वगैरे देखील आपण ॲड करू शकतो, पण मी फक्त काजू आणि बदामच घेतलेला आहे. थोडं लालसर झालं की आपण लगेच रवा याच्यामध्ये ॲड करून घेऊया आणि छान गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला त्यात परतायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. बघताय फ्रेंड्स, आपले ड्रायफ्रूट्स आता चांगले भाजले गेलेले आहेत लालसर. आता मी रवा याच्यामध्ये टाकून घेतो. याला छान आपल्याला याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. सारखं हलवत राहायचं आहे आपल्याला, हलवणं थांबवायचं नाही आहे, नाही तर मग त्याच्या गाठी होतात. व्यवस्थित मध्यम आचेवरच आपल्याला बाप्पाचा प्रसाद करायचा आहे.
आपल्या रव्याने बऱ्यापैकी रंग बदलला आहे. आता आपण याच्यात साखर ॲड करून घेऊ आणि वेलची पूड, याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि फायनली आपण त्याच्यामध्ये मग दूध टाकून घेऊया. साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर बघत राहा Aku's Kitchen Ganeshotsav special recipe, बाप्पाचा साजूक तुपातील प्रसाद. आपला रवा आता छान भाजला गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये दूध ॲड करून घेणार आहोत. पाणी अजिबात आपण वापरत नाही आहे. सारखं याला यावेळेला हलवत राहायचं आहे, अजिबात थांबवायचं नाही आहे. गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे. बघताय बाप्पाचा प्रसाद आपला छान तयार होतोय. वरतून अजून एक चमचा आपण तूप टाकून घेऊया. सारखं हलवत राहायचं आहे. बाप्पाचा प्रसाद तयार आहे. फायनली आपण त्यात अजून थोडंसं तूप ॲड केलेलं आहे. छान त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुपाला अजिबात कमी पडू द्यायची नाही. वा, खूप छान झालेला आहे बाप्पाचा प्रसाद. एकदा नक्की करून बघा. बघत राहा Aku's Kitchen.
फ्रेंड्स, बघताय फायनली आपला बाप्पाचा प्रसाद तयार झालेला आहे. आता आरती झाली की आपण लगेच ह्याला घेऊन टाकूया. तर एकदा नक्की प्रयत्न करून बघा. खूप छान रेसिपी आहे, बाप्पाला आवडणारी, बाप्पाचं मन प्रसन्न, सगळ्या घरातल्या लोकांचं मन प्रसन्न करणारी रेसिपी आहे. नक्की करून बघा. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen. Thank you.